नमस्कार मंडळी, Sanket All In One मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर रविवारचा दिवस होता, बघू शकता सकाळी सकाळी आमच्या साहेबांनी मच्छी घेऊन आलेली होती आणि आमच्या गावाकडं खूप फ्रेश आणि ताजी मच्छी भेटते आणि तेही स्वतः आमचे साहेब पकडायला सांगतात. त्यांची जे टीम आहे मच्छी पकडण्याची, ते त्यांना संध्याकाळीच सांगितलेलं होतं की आज मला मच्छी खायची आहे, म्हणून संध्याकाळीच शनिवारच्या संध्याकाळी जाळं टाकलेलं होतं आणि सकाळी सकाळी आमच्या साहेबांनी तळ्याहून एकदम फ्रेश अशी मच्छी घेऊन आली. मग काय, मसाले बनवण्यासाठी मी किचनमध्ये तयारी चालू केली. खोबरं घेतलं कट करून आणि खरपूस असं भाजण्यासाठी मी गॅसवर खोबरं भाजायला टाकलं. खोबरं भाजायला टाकल्यानंतर मी बाकीचेही मसाले, लवंगा, तमालपत्र, दालचिनी, शहाजिरा हे सगळं साहित्य मी पूर्ण एकत्र करून भाजायला टाकलं. फ्रेश असे मग मसाले कुठल्याही भाजीला जर टाकलं तर भाजीसुद्धा चांगली होते, खायलासुद्धा चांगलं वाटतं. आणि एकत्र मसाला करून ठेवलेला असला की त्याच्यामधलं जे मसाल्यामधलं ऑइल असतं, जे तेलकटपणा असतो त्याचं त्याला जे चव असते त्या मसाल्याची, ते पूर्ण ड्राय झालेला असतो. म्हणून मी एक दोन चार भाज्या होईल अशाच पद्धतीनं मी मसाला तयार करून ठेवते. मी जास्तीचा मसाला बनवून ठेवत नाही, जितका फ्रेश टाकता येईल तितका मी टाकते. बघू शकता मी खसखससुद्धा टाकलेली आहे आणि माशाच्या कालवणला खसखस हे खरपूस असं भाजून टाकलं ना ते खूप छान चव येते. त्यामुळं मी माशाच्या कालवणाचं आणि चिकन मटण असं त्याचे वेगवेगळे मसाले असतात, म्हणून मी ठराविक प्रमाणातच थोड्या थोड्या प्रमाणातच मी कोण नॉनव्हेजचे मसाले करून ठेवते, कारण त्याचं त्याला जे ऑइल असतं ते त्याच्यामुळंच पदार्थाला चव येते. त्यामुळं मी थोडेसेच एक चार पाच वेळा वापरता येईल अशा पद्धतीचाच मसाला मी बनवून ठेवते. तुम्ही कसं बनवता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही तुमच्या माशाचं कालवण कसं बनवता, कशा पद्धतीनं बनवता. नक्की मला बनवायला आवडेल, मी मीही तुमच्यासारखं बनवेन आणि माझीही कशी रेसिपी वाटते तेही सांगा. आणि मग मी काय, सकाळची वेळ होती आणि आमच्या साहेबालाही वेळ होता, म्हणून त्यामुळं रविवारचा दिवस होता, निवांत असा वेळ मी पदार्थ बनवण्यासाठी घेतला आणि खूप छान असं सकाळचा फ्रेश वातावरण होतं. मलाही ताजी आणि फ्रेश मच्छी आणल्यामुळं मलाही बरं वाटत होतं, चला काहीतरी बनवूया आपण आज सकाळी सकाळी, धावपळ नाही आहे रोजची ऑफिसला जाण्याची, नाहीतर सकाळी सकाळी आमचे साहेब स्वयंपाक झाला का, बनला का, मला वेळ व्हायला आहे अशी सारखी भुनभुन राहते माझ्या मागं. शांत असं निवांत बसले होते. त्यामुळं मग सगळे मी मसालेही व्यवस्थित सगळे फ्रेश भाजायला घेतले, भाजून सगळे मिक्सरमधून काढले मसाले. मसाले मिक्सरमधून काढल्यानंतर मच्छी स्वच्छ अशी धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर त्याला थोडं हळद मीठ लावून, लिंबू लावून थोडंसं मॅरिनेट झालं ना, त्याच्यामध्ये ते लिंबाचं सत्व, मिठाचं, अद्रक, लसूण हे सगळं व्यवस्थित मुरतं म्हणून मी ते ठेवून दिलं होतं बाजूला. आणि मिक्सर बघू शकता, माझं मिक्सर खूप दिवसाचा आहे. माझा मोठा मुलगा जन्माला होता ना तेव्हा घेतलेलं मिक्सर आहे. त्याला कसलाही आत्तापर्यंत मी कुठलाही खर्च केलेला नाही. खूप छान चालतं. नवीन आता लेटेस्ट मिक्सर आमच्या घरामध्ये, फॅमिलीमध्ये, लग्नामध्ये आमच्या दिराच्या जावच्या आलेले मिक्सर खराब झाले, पण माझ्या मिक्सरला काही झालेलं नाही. त्यामुळं मला खूप छान वाटतं माझं मिक्सर. आणि मी कुणाच्याही हातात वापरायला देत नाही. माझं मी कुठलंही कितीही महत्त्वाचं काम असलं तर माझ्या वस्तू मीच वापरते आणि चांगलं वाटतं. आपली वस्तू एक टिकून आणि सांभाळून वापरले की मनालाही वाटतं की छान वाटतं. किती दिवसानं त्याच्यासोबत भावना आपल्या जोडलेल्या असतात. त्यामुळं मला कुणाच्याही हातामध्ये माझी वस्तू देऊ वाटत नाही. माझं मीच माझ्या वस्तूचा वापर करते. आणि बघू शकता किती छान असे पूर्ण मी मसाले, स्मेल किती छान येतो, मला आवडतो. कुठल्याही मसाल्याचा असो, अद्रक लसूण असो, मी त्याचा स्मेल पूर्ण घरानं साऱ्या त्याचा वास दरवळतो आणि करायलाही आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. त्यामुळं मग मी पूर्ण मसाले सगळे बघू शकता, हो का, सगळं मी भाजून आणि मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि आमच्या साहेबाला बी जायची आता घाई झाली होती. झालं का, होऊ दे, पटकन तयार कर, मला खाऊन थोडंसं बाहेर जाऊन यायचे म्हणून माझ्या पाठीमागे लागले होते. म्हणून मी फोडणी द्यायला पातेलं ठेवलं. माझे पातेले नॉनव्हेजचे आणि मच्छीचे हे एक ठराविक पातेले असतात, मी बाजूला ठेवलेले असते. आणि मी फोडणीला तेल तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर मग माझे पूर्ण मसाले जे आहेत ते बाजूला मी फोडणी फोडणी देण्यासाठी जितकं भाजीला टाकायचं आहे तेवढे बाजूला काढून घेतले आणि स्टोअर करण्यासाठी दुसऱ्या डब्यामध्ये बाकीचे ठेवून दिले. खूप छान असं स्मेल येत होता मसाल्याचा घरामध्ये सकाळी सकाळी. रविवारचा दिवस असल्यामुळं आमच्याकडं नॉनव्हेज असो, मच्छी असो, काही असो, बनतंच बनतं. आणि आमच्या साहेबाला खूप आवडतं. बाहेरचं हॉटेलमधलं खायचं नको म्हणतात. कितीही जरी काही झालं तर घरच्या जेवणाला सर येत नाही. आणि मग जरा तारीफ करायला बी मला ऐकून घ्यायला त्यांचं आवडतं. आणि तू बनवलेली छान वाटते. बघू शकता किती छान असं कलर आलेला आहे लाल मिरची. आणि मी डाळव्याचं कूटसुद्धा मध्ये टाकले. आणि आमचे साहेब नेहमी तारीफ करतात, तू नॉनव्हेज मच्छी खूप छान बनवते, मला हॉटेलमधलं अजिबात आवडत नाही. आणि ते कधी खातही नाही. ते काहीही असो घरी बनवण्यासाठी मला मला मदतसुद्धा करतात ते.
तूच बनव, तू बनवलेली कुठलेही नॉनव्हेजचा पदार्थ असो ना कुठलाही असो, ते हॉटेलमधलं खाणं म्हणलं की त्यांची तब्येतही बिघडते. म्हणून मी सहसा त्यांना हॉटेलमध्ये खाऊ देत नाही. मी जे मागतील ते त्यांना बिर्याणी, मच्छी, कुठलाही पदार्थ असो, आमच्या गावाकडं आणि सगळं ओरिजिनल मिळतं. तळ्यामधून पकडल्या पकडल्या मच्छी आणलेली आणि बघू शकता किती अशी फोडणी दिली मी. खूप छान लागते, फ्रेश लागते. बाजारात कुणाची नजर पडत नाही. डायरेक्ट आपल्याला किचनमध्ये बनवायला भेटते. तर हेच तर खासियत असते गावाकडं आपल्या. कुठला कुठलीही गोष्ट गावरान आणि ओरिजिनल मिळते आणि डायरेक्ट आपल्या किचनमध्ये येऊन पडते. त्यामुळं त्याची त्याची चवही पदार्थाची वाढते आणि त्याच्यामधले जे काही सत्व असतील किंवा जे काही असेल ते आपल्याला बघू शकता. किती छान असं हे आलेलं आहे. व्हिडिओला माझ्या नवीन असलो तर फॉलो करावे.